सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण हा अनुभव ऐकताना प्रत्येक स्वामी भक्ताच्या अंगावरती शहारे उभे राहणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप सारे दुःख असते, पण या ताईंच्या आयुष्यात जे दुःख होते ते ऐकून प्रत्येकाचं मन हे कळवळणार आहे. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मला मायन बापन आत्मबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुम्हावीन प्रार्थू कुणाला. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील स्वामींचे स्थान, स्वामी माझ्या जीवनात कसे आले आणि माझ्या जीवनात काय दुःख होते या सर्व काही सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज म्हणजे काय झालं होतं की माझ्या मला दोन बहिणी आणि एक भाऊ, माझ्या आई वडील असं आमचं छोटंसं कुटुंब होतं. त्यावेळेस परिस्थिती ही खूप नादान हलाखीची असल्यामुळे वडील आई मोलमजुरी करत असायची. त्यामुळे माझं लग्न अगदी वयाच्या चौदाव्या वर्षीच करून देण्यात आलं. मला अक्षरशः लग्न काय, नवरा काय याविषयी देखील काही एक माहीत नव्हतं. खूप सारे अडचणी, खूप सारे दुःख त्यावेळेस मला सोसावे लागले. खूप साऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागले. त्यामध्येच माझे मिस्टर हे खूप हट्टी आणि खूप रागीट स्वभावाचे होते. सासूबाई देखील खूप डेंजर होत्या. खूप भयानक त्रास मला देत असायच्या. त्यावेळेस मी हा त्रास सहन करायची. मला तर काही समज नव्हती, कारण एवढे लहानपणी लग्न केल्यामुळे अक्षरशः मला स्वयंपाकसुद्धा बनवता येत नसायचा. त्यामुळे मी खूप सारे मिस्टरांचाही मार खायचे, सासूचेही टॉर्चर, खूप सारे भांडणं व्हायचे. दर महिन्याला माझं आणि मिस्टरांचं भांडण असायचं आणि मी माझ्या आईकडे आलेली असायची. आणि थोडं पुन्हा लोक समजून सांगून पुन्हा मी माझ्या सासरी गेलेली असायची आणि पुन्हा तसंच काही घडत असायचं. त्या दरम्यान मला प्रेग्नेन्सीही राहिली. एवढ्या काही न समजत असल्यामुळे प्रेग्नेन्सी राहिली. त्यामध्येच मला एक मुलगा झाला. त्यावेळी खूप प्रचंड हाल माझे झाले. त्यानंतर पुन्हा मला मुलगी झाली. आता माझा जो काही संघर्ष चालू होता तो तसाच चालू होता. जो सासुरवास होता तो देखील तसाच होता. खूप सारे दुःख आयुष्यामध्ये होते, त्यामध्ये खूप सारे सोसत होते. पण त्या दरम्यान काय झालं, माझे जे मिस्टर आहे ते दुसरीकडेही जात होते. दुसऱ्या बाईकडे जात असल्याचे जेव्हा मला कळाले त्यावेळेस पायाखालची जमीन सरकली. कारण एवढे हालापेष्टा, एवढे दुःख सहन करून त्याचा काहीच उपयोग नाही असं मला ना वाटू लागलं होतं. त्यावेळेस माझे मुलं अक्षरशः तिसरी आणि चौथी असे होते. ज्यावेळेस मुलं एवढी होती त्यावेळेस मग माझ्या वडिलांनी निर्णय घेतला की आता तू तिकडे जायचंच नाही. मला माझे मी वडील इकडे घेऊन आले. मी जेव्हा आईकडे राहत होती तेव्हा मग माझ्या मुलांचं संग पालनपोषण वगैरे सर्व काही आई वडीलच करत होती. आम्ही आई व माझ्या आईच्या घरी खूप काबाड कष्ट करत होतो. माझे एवढे एवढे मुलं देखील खूप कष्ट करायचे, शेतात काम करायचे, घरकामही माझी मुलगी करू लागली होती. खूप प्रचंड दुःख व्हायचं, खूप साऱ्या वेदना मनामध्ये साठवून धरायच्या होत्या. पण आता विलाज नव्हता, कोणाचा आधार नव्हता. अक्षरशः माझे जे भावाचं लग्न झालं, माझे मुलं आता नववी दहावीला होते, त्यावेळेस मुलांना सर्व काही कळत होतं. इतके काबड कष्ट माझे एवढे एवढे लेकरं करत होते. अक्षरशः रात्रीचा दिवस ते करून शेतामध्ये काम करत असायचे आणि मिळेल ती भाकर खात होते. त्यावेळेस खूप सारे माझ्या भावजाईचे भावाचे टोमणे बोलणेही ऐकून घ्यावं लागायचं. मला दुसरा कोणाचा आधार नसल्यामुळे, काहीच विलाज नसल्यामुळे ते सर्व मी निमूटपणे सहन करत होती. त्याच दरम्यान काय झालं की माझी एक लांबची बहीण आहे आणि तिने मला स्वामींविषयी नकळतपणे माझ्या मनात घर करून दिलं. ती जेव्हा केव्हा यायची तेव्हा मला सांगायची की तू स्वामींची सेवा कर, तुझं देखील सर्व चांगलं होईल, व्यवस्थित होईल, स्वामी तुला मार्ग दाखवतील, तुझ्या मुलांना चांगली बुद्धी देतील, अशी ती मला म्हणत असायची. त्यावेळेस मला म्हणजे त्याच्यावरती विश्वास नव्हता, कारण मी नॉनव्हेज खायची, स्वामींचं खूप कडक असतं असं ऐकलेलं होतं, त्यामुळे मनामध्ये भीती वाटायची. पण मनात कुठे ना कुठे स्वामींचं माझ्या मनात स्थान निर्माण झालं होतं आणि माझ्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नकळतपणे जप होऊन जायचा. त्यावेळेस मग नंतर असेच हळूहळू दिवस गेले. आता माझी दोन्ही मुलं हे नर्सिंगला गेले. त्याच दरम्यान काय झालं, माझा मुलगा जेव्हा दहावीत होता तेव्हा तो फेल झाला. जेव्हा मुलगा दहावीत असताना फेल झाला तेव्हा अक्षरशः मी माझं तोंड झोडून घेतलं. आता काय करावं काहीच कळत नव्हतं, कारण जो आधार माझा मेन होता तोच जर असं करत असेल तर मी कसं जगावं. एवढे दिवस काढले ते आता पुढं पुढं पण तेच का, मला असं वाटत होतं. ज्यावेळेस मुलगा फेल झाला त्यावेळेस त्याला खरे चटके सोसले, त्याने सोसले आणि त्यालाही कळालं. त्या दिवशी तो म्हटला, आई तू आता काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको, मी सर्व काही व्यवस्थित करेन, सर्व अभ्यास व्यवस्थित करेल, बघ आपलेही दिवस येतील. तो जेव्हा म्हटला त्या दिवसापासून अक्षरशः माझ्या मुलाने रात्रीचा दिवस केला आणि ते जे पेपर त्याचे राहिले होते ते पेपर सोडले. त्यानंतर अकरावी बारावीमध्ये माझे आता दोन्ही मुलं एकाच क्लासमध्ये शिकू लागली होती. त्यावेळेस माझे मुलांची अकरावी बारावी झाली, दोघंही बारावी सुटले. त्यानंतर दोघांना नर्सिंगला ॲडमिशन मिळाले. आम्ही कास्टमध्ये असल्यामुळे दोघांचं ॲडमिशन हे फ्री झालं, त्यांना स्कॉलरशिपही येत होती, त्यामुळे खर्च शिक्षणाचा काहीच नव्हता. त्यामुळे मग मला त्यांच्याजवळ राहायचं होतं. आता मी तिथून सुटका माझी थोडी थोडी झाली होती. मी आता मुलांजवळ राहत होते, कारण त्यांना त्यांचं खाणं पिणं, त्यांना डबे मला पुरवायचे होते. त्यासाठी माझ्या आईने आम्हाला इकडे पाठवून दिलं. आता माझे मुलं आणि मी राहत होती. आता थोडासा श्वास मी निस्वार्थ म्हणजे याचा सुटकेचा घेत होती. त्यानंतर वाटत होतं की आता पुढेही काहीतरी छान होईल. त्या दरम्यान मग मला पुन्हा माझ्या तीच बहीण मला सांगत होती की आता तरी तू स्वामी सेवा कर, स्वामींच्या सेवेमध्ये ये. पण माझा मुलगा म्हणत होता नको, आपण नॉनव्हेज खातो, नको ते स्वामींना घेऊ नको. पण मनात कुठंतरी होतं की नाही, आता काहीतरी आपल्याला मुलांसाठी करायचं आहे. एवढे दिवस गेले, आता एवढं केलं तर आपण थोडंही करू करून बघूया. म्हणून म्हटलं काही नाही, फक्त आपण स्वामींचे अकरा गुरुवार हे व्रत करायला सुरुवात करूया. म्हणून मी स्वामींचे अकरा गुरुवार व्रत करायला सुरुवात केली. व्रताची मांडणी वगैरे केली, पूजा केली आणि खूप छान प्रसन्न त्या दिवशी घरामध्ये वाटत होतं. पण जेव्हापासून स्वामी घरात आले आणि स्वामींची सेवा सुरू झाली तेव्हापासून नकळतपणे वेगळंच काही घटना आमच्या घरामध्ये घडू लागल्या होत्या. खूप भयंकर, खूप भीतीही मनामध्ये वाटत होती. काय होत आहे काही कळत नव्हतं. जो माझा नवरा आज मला इकडे येऊन किती वर्ष झाले, तो मला कधीही मिळाला नाही, भेटला नाही आणि त्याचं मी तोंडही बघितलं नाही. माझ्या मुलांना मी एवढं मोठं केलं, एवढं झालं आणि आज तो नवरा माझ्यासमोर उभा राहिला. स्वामी भक्तांनो, तुम्हीच विचार करा की माझ्यावर ती वेळ आली तेव्हा मला कसं झालं असेल, काय वाटलं असेल. माझी मुलं मी आता एवढी मोठी केली आणि तो अचानकपणे माझ्यासमोर आला आणि माझे मुलं कुठं आहे असा प्रश्न जेव्हा मला विचारू लागला त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली. असं वाटलं की हा आता माझ्या मुलाला माझ्यापासून लांब घेऊन जातो की काय. मी स्वामींकडे खूप रडू लागली. स्वामी, मी चांगलं, माझं चांगलं होण्यासाठी, मुलांचं चांगलं होण्यासाठी तुमच्या चरणाशी आले, तुमच्या सेवेशी आली होती, पण माझ्यासमोर हे मोठं संकट कसं उभं राहिलं? हे मोठं संकट मला नकोय. मला स्वामी माझा नवरा नको, कोणीच नको, त्याची संपत्तीही मला नको. मला फक्त माझे ही दोन मुलं आहे, जी संपत्ती माझ्यासाठी तुम्ही दिलेली आहे ती संपत्ती मला आता माझ्यापाशीच पाहिजे आहे. त्याला, माझ्या मिस्टरांना ते मुलं त्याच्याकडे जाऊ देऊ नका, एवढंच करा. मी असं स्वामींना विनंती करत होती आणि माझे पुन्हा अकरा गुरुवारचं व्रत चालूच होतं. त्या दरम्यान माझ्या मिस्टरांची ये-जाही सुरू झालेली होती. त्यामुळे खूप मनात धडधड आणि भीतीही वाटायची, कारण त्यांच्या मनात प्रचंड रागही होता आणि ते मला म्हणायचे की तू असं इतके दिवस राहिली माझ्यापासून लांब, तू अशी राहिली नसेल. खरंच एक स्त्रीचं राहणं हे खूप अवघड असतं आणि ज्यावेळेस त्याच्याकडे तिच्याकडे अशी संशय दृष्टीने बघितलं जातं त्यावेळेस तिच्यावरती ज्या वेदना होतात ना, त्या वेदना कोणीही समजू शकत नाही. जी स्त्री ही सहन करते तीच तिलाच ते कळू शकतं. त्यावेळेस खूप प्रचंड राग आला मला, खूप छान वाईट वाटत होतं. त्यावेळेस काय झालं ना, माझा अकरा गुरुवार हे संपतच आले होते. त्याच दरम्यान एक माझ्यासाठी चांगलं होतं, स्वामींनी चांगलं केलं की माझा मुलगा आणि माझी मुलगी ही माझ्या बाजूनी होती. माझे मिस्टर त्यांना खूप म्हणत होते की आता माझ्याकडे चला, पण माझे मुलं दोन्ही माझ्यापासून लांब गेले नाही, माझ्याजवळच राहिले. ही स्वामींची माझ्यावरती खूप मोठी कृपा होती. कारण मी हे जे अकरा गुरुवार व्रत केलं होतं ते मी फक्त माझ्या मुलांचं त्यांचं शिक्षण आता थोडं राहिलेलं होतं आणि शिक्षण संपून त्यांना लगेच जॉब लागावा यासाठी मी करत होती. पण समोर पुढे उभे राहिलं. पण याच्यातून मला एक कळालं की माझी मुलं जे आहे ते माझ्याकडून आहे, मला घाबरण्याची काहीच गरज नाही. मुलं माझ्याकडून असल्यामुळे आणि मुलगा म्हणजे मेन मुलगा माझ्याकडून असल्यामुळे मला कसलीही भीती नव्हती आणि काहीच नाही. माझे मिस्टर नंतर आले नाही, कारण मुलं त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही इथं अजिबात यायचं नाही, तुमचा आमचा काही संबंध नाही, तुम्ही इतके दिवस कुठे गेले होते, माझ्या आईने आमचं पालनपोषण केलं, आमचे किती हाल झाले, त्यावेळेस तुमचं बाप कुठं गेलं होता, कुठे गेलं होतं तुमचं बाप, पण तुम्ही कुठे होतात, हे प्रश्न जेव्हा त्यांना विचारलं त्यांनी त्यावेळेस हा खाली मान घालून तो इथून निघून गेला. हे खूप मोठं भयानक आमच्यासाठी घडलेलं होतं. त्यानंतर आता असेच स्वामींच्या कृपेने खूप छान घरामध्ये चालू आहे आणि मला खात्री आहे स्वामी माझ्या मुलांना खूप छान नक्की आता लवकरात लवकर जॉब देतील, हे माझा पूर्ण स्वामींवरती विश्वास आहे. आता स्वामींनी जे काही संकट होतं ते दूर केलं आहे आणि माझी सेवाही सुरू आहे. मुलंही हळूहळू सेवेत येतील हेही मला माहीत आहे. खरंच स्वामी भक्तांना स्वामी सेवेमध्ये खूप ताकद आहे. तुम्ही देखील ही सेवा अवश्य करा. तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.